नमस्कार सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला गेलेला हा मुहूर्त फार महत्वाचा आहे. गुढीपाडवा या दिवशी आपल्या हिंदू धर्माच्या कालगणनेनुसार वर्षाची सुरुवात होते. वर्ष प्रतिपदा किंवा गुढीपाडव्याची प्रतिपदा, चैत्र प्रतिपदा हे सुद्धा याला नाव आहे. या दिवसापासून आपल्या कॅलेंडरमध्ये, आपल्या पंचांगामध्ये काही बदल होतात. मग ते बदल काय होतात, तर या वर्ष या दिवसापासून संवत्सर बदलतं, या दिवसापासून नवीन शक सुरू होतं. आता या सगळ्या गोष्टी काय आहेत याचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा शालिवाहन शक असं आपण म्हणतो, पण नेमकं हे शालिवाहन शक म्हणजे काय हे बऱ्याचदा बऱ्याच जणांना माहिती नसतं. जेव्हा आपण या शालिवाहन शकाचा विचार करतो तेव्हा इतिहास असं सांगतो की हे शालिवाहन शक कधी सुरू झालं, तर गौतमीपुत्र सातकर्णी नावाचा एक राजा आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला. प्रतिष्ठान म्हणजे सध्याचं जे पैठण आहे शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराजांचं, त्या पैठणवर या ज्या सातवाहन अथवा शालिवाहन राज्यांचं राज्य होतं, राजांचं राज्य होतं, त्याच्यापैकी त्यांच्या घराण्यामधील हा सम्राट जो होता तो म्हणजे गौतमीपुत्र सातकर्णी. या सातवाहन साम्राज्याची आपण जर परंपरा पाहिली तर ही परंपरा मातृप्रधान परंपरा आहे. म्हणजे म्हणून मातृप्रधान परंपरा असल्यामुळे प्रत्येक राजाच्या पुढं आपल्या आईचं नाव लावण्याची पद्धती होती. म्हणून सातकर्णी या नावाच्या समोर सुद्धा गौतमी पुत्र सातकर्णी असं नाव लावलं गेलं. या सातकर्णीचा आणि शकाचा काय संबंध आहे? तर हो, याचा संबंध आहे. कसा? सातकर्णीचा जर काल आपण जर काल पाहिला, त्याचं जर सगळं एकूणात त्याचं आयुष्य जर पाहिलं तर इसवी सन अठ्याहत्तर च्या आसपास हे सगळं आयुष्य आहे. साधारण एक इसवी सन एकशे तीस पर्यंत पुढपर्यंत हा हा जगला असं इतिहास सांगतो. मग याचा नेमका रिलेव्हन्स काय आहे, तर हा सातकर्णी नावाचा राजा यानं एकदा नाशिकवर क्षत्रप नावाच्या कुळाच्या राजांवर आणि शक राजाच्या कुळाच्या राजांवर स्वारी केली. शकांचा राजा असणारा नहपाल या नहपालाच्या राजावर नहपालाच्या राज्यावर आणि त्याच्या सैन्यावर हा चालून गेला आणि नहपालाचा पराभव त्यानं त्यावेळेला केला. नाशिकच्या आसपास ही सगळी लढाई झाली आणि ही लढाई एवढी चांगल्या प्रकारे झाली की त्यानंतर या गौतमीपुत्र सातकर्णी या राजाने नवीन शक सुरू केलं, म्हणजे नवीन कालण्याची पद्धती सुरू केली. तिलाच शालिवाहन शक असं म्हणतात. म्हणजे काय, शालिवाहनांनी शकांवर मिळवलेल्या राजा मिळवलेल्या विजयाच्या प्रित्यर्थ हे वर्ष सुरू झालं. हे कधी सुरू झालं तर ही इसवी सन अठ्याहत्तराव्या वर्षामध्ये ही लढाई झाली होती आणि या लढाईच्या प्रित्यर्थ म्हणून तेव्हापासून शालिवाहन हे शक सुरू झालं, म्हणजे शालिवाहन हे वर्ष सुरू झालं. याचबरोबरीनं आपल्या या पंचांगामध्ये विक्रम संवत अशी पण एक कालगणना आहे. याच्याही बाबतीत असं बऱ्याच अभ्यासकांचं असं मत आहे की विक्रम सिंह या राजाने शकांवर मिळवलेल्या विजयांच्या प्रित्यर्थ विक्रम संवत अशा प्रकारची कालगणना सुरू झाली. अशा अनेक कालगणना आपल्या भारतीय कालगणना म्हणून ओळखल्या जातात. या सगळ्या कालगणना म्हणजे खऱ्या अर्थाने भारतीय सर्व पंचांगाचा आणि कालगणनेचा एक अत्यंत उत्कृष्ट नमुना आहे. याचबरोबरीनं आत्ता या वर्षात म्हणजे या प्रतिपदेपासून आजच्या दिवसापासून कॅलेंडरमध्ये म्हणजे पंचांगामध्ये एक अजून बदल होतो. तो बदल काय होतो तर संवत्सर बदल होतो. एकूणातच आपल्या हिंदू पंचांगामध्ये साठ संवत्सर सांगितली. त्या साठ संवत्सरांना म्हणजे वर्षांना बारा महिन्यांचा काळ म्हणजे संवत्सर. या बारा महिन्यांच्या काळांना काही विशेष नाव आहेत. मागच्या वर्षीचं आत्ता जे आपलं संवत्सर संपत आहे याचं नाव आहे क्रोधी संवत्सर. त्याच्या आधीचं जे होतं ते शोभन नावाचं संवत्सर होतं आणि आत्ता आजपासून विश्वावसू नावाचं संवत्सर सुरू होत आहे. विश्वावसू नावाचं वर्ष सुरू होत आहे. हे विश्वावसू नावाचं वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्य देणारं ठरावं हीच संतांच्या चरणी, भगवान श्री विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा नूतन संवत्सराच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.